सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
पेठवडगाव येथे पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात आला. कॅन्डल मार्च आणि रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवरायांना पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर पद्मा रोड मार्गे निषेध मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बाबासाहेबांना अभिवादन करून मोर्चा पुढे नगरपालिका चौकात आला. इथं हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पाकिस्तानचा ध्वज जाळण्यात आला, तसेच जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला.
बेचिट गोळीबार करून आपल्या भारतीय 28 नागरिकांना त्यांनी खतम केलेला आहे. तो राग संपूर्ण देशामध्ये उमटलेला आहे. देशाची शांतता भंग केलेली आहे लोकांनी. देश आज दुःखसागरात बुडालेला आहे आणि म्हणून या पाकिस्तानला बेचिराख करण्यासाठी संपूर्ण देश आज रस्त्यावर उतरलेला आहे. आपला भारत देश हा सात्विक आणि एकमेकाबद्दलचं प्रेम करणार आहे. या पाकड्यांनी अशा पद्धतीचे दहशतवाद्यांना प्रशिक्षण देऊन त्यांनी अशा चांगल्या भारतीय नागरिकांचा जो त्यांनी निरपराध नागरिकांना गोळ्या मारून ठार केलेला आहे, अशा या जे दहशतवादी आहेत त्या दहशतवाद्यांना खतम करून त्यांचं नामोनिशाण मिटवलं पाहिजे आणि पाकिस्तान बेचिराख केला पाहिजे. यासाठी आपल्या भारतीय नागरिकांची प्रचंड मागणी आहे. निष्पाप हिंदू धर्माच्या आमच्या भारतीय नागरिकांना, आमच्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ 6 नागरिक त्याच्यामध्ये हुतात्मा झालेले आहेत आणि म्हणून अशा आपल्या या नागरिकांना कायमपणे अशा पद्धती दहशत वाजवणाऱ्या या पाकिस्तानला बेचिराख केल्याशिवाय आमचे मोदी सरकार थांबणार नाही असा मला आत्मविश्वास आहे.
यावेळी जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, विकास कांबळे, वैभव हिरवे, सुहास राजमाने, अमर पाटील, आप्पा माने, संजय सूर्यवंशी, गीतांजली राजमाने, संजीवनी मेथे, बानू नदाफ आदी कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी सुमेध कांबळेसह सुशांत खिलारे, पेठवडगाव.